नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर सकाळचे वाजलेत बरोबर 9:30 वाजत आलेत. तर पोरींचं खाणं पिणं ह्यांचं झालंय. तर माझं बोललं तर मी काहीच नाही, एक शेंगदाण्याचा लाडू आणि दोन वेळेस चहा पिले. तर घरातले सगळे कामं आवरलेत, नळाला पाणी आले आणि ते पाण्याचं एक भरणं चालू आहे. तसंच वरती टाकीत पाणी सोडले आई आणि ह्याने तिथं लक्ष देते. तो पण म्हणत चला तुमच्याशी बोलावं. तर तुम्ही म्हणसाल अश्विनी तयार का झाले? तर मी आज चालले अक्काकडे. तर तिच्या विहिरीची आज सवाष्णी म्हणून मला सांगितलंय, तर त्यामुळं मी चालले. तर काल तुम्हाला साडी दाखवलेच, आयर उपचार मी सगळं घेतलं, एक मोकळा डबा घेतलाय. म्हटलं गारवा म्हणून काय तर घ्यावं. आणि म्हणजे सांगोल्याच्या बाहेरून जातोय आम्ही जतमध्ये, नाही तर कुठं तर आपलं पान सुपारी वगैरे असं घेऊन जायचं, जिलेबी वगैरे गारवा म्हणून. तर बघा असे झाले तयार. आणि रात्री इतकं भयानक पाऊस पडलाय ना आमच्याकडं, खूप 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 पाऊस पडलाय. काल आपण खुरपून घेतलं म्हणून हे एक बरंच झालं बरं का, घाई गडबड करून, कारण की अक्षरशः जो जाताना छोटा ओढा लागतो ती एक नदीच आहे, अप्रुका नदी. तर भरून तुडुंब असं वाहू लागलंय असं ह्याने मला सांगितलं. ह्याने गेले होते ना सकाळी. तर लकी आपला फिरतोय, खातंय पितंय डुलं तिकडं तिकडं फिरतंय. अजून छोटा आहे, थोडंसं त्याला लक्ष द्यावं लागतंय. आणि असं पावसाळ्यामध्ये ना बघायला छान वाटतंय अशा वातावरणात, एकदम मस्त अशी आपली फुलं सगळी उमलत. पण देवाला वगैरे तोडून घालता येत नाही, पण दिसायला मस्त दिसतं. कळ्यान भरले पूर्ण आपलं हे रोपटं. आत्ता नॉर्मल थोडंसं बघा ऊन पडलं, अगदी नॉर्मल. आणि आपलं बघा पारिजातकाचा सडा कसा पडला आहे. <laughs> त्या झाडाला जास्त आहे फुलं, ह्या झाडाला आत्ता थोडं थोडं फुलं येऊ लागलेत, थोडं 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 इथं पडते त्या झाड. आज ना गाडीत बसल्या बसल्या नेहमी आपल्या कमेंट करणाऱ्या ताईची आठवण आली की ताई ओरडतात दरवेळेस की सीट बेल्ट लावत जा, सीट बेल्ट लावत जा. तर गाडीत बसल्या बसल्या मला एकदम आठवण आली. आज अगदी काळजीने अशी सीट बेल्ट लावली, तर आपल्या सेफ्टीसाठी लावलेली असते, अगदी बरोबर आहे. तर कधी कधी कंटाळा येतो, सीट बेल्टमध्ये एकदम पॅक झाल्यासारखं वाटतं, त्यामुळे मी ते सीट बेल्ट लावतच नाही. म्हटलं आता चला आजपासून सुरुवात करावी सीट बेल्ट लावायला. आणि सांगोला ते आले का हो किती, फक्त 10 ते 12 किलोमीटर आहे, त्यामुळे मी लावत नाही. आता ह्याच्या पुढे लांबचा रूट जरी असला तरी आपलं सीट बेल्ट वापर करायचा. आता तुम्ही म्हणसाल सई परी आई कोणी दिसत नाही, तर परीला परवा मी सोलापूरला किती जबरदस्ती नेलेली, आई नाही नाहीच करत होती, तरी पण मी तिला नेलेली, का तर लगातार सुट्ट्या आलेल्या. तर आज तर नाहीच बोलली मला परी, नाही सई नाही कुई नाही काही नाही, येते सुद्धा बोलली नाही. मला वाटलं परी थोडं मागं लागते, तर काहीच नाही, निवांत दोघी खाऊन पिऊन आपल्या बसले, शाळेसाठी तयार होत आहेत. आणि आई नाही आल्या, आई नको म्हणाल्या प्रवास करायला. तर चला आता निघालो आम्ही. तर चांगले 9:45 वाजत आलेत, मग 11 11:30पर्यंत पोचायचं कसं तरी, म्हणजे 11.
रस्त्यामध्ये ना गजरे दिसले, म्हटलं गजरे घ्यावं. तर 10 रुपयाला गजरा असं भेटला. म्हणलं चला अक्काच्या जावेला, अक्काला, मला, तेजूला असे 5-6 मी गजरे घेतले. अगदी फ्रेश असे गजरे होते. तर कार्यक्रमाच्या वेळेस गजरे खूप छान वाटतात. तसंच म्हटलं पान सुपारी पण घ्यावं, कारण की मला गारवा सुद्धा घ्यायचा होता. म्हटलं गावातून घेण्यापेक्षा रस्त्यातून फ्रेश असं घ्यावं. तर भरपूर अशी पानं सुपारी घेतली आणि जिलेबी घ्यायची होती मला गारव्यासाठी, तर जिलेबी सुद्धा मी घेऊन टाकली. तर पोचायला बरोबर 11:30 वाजले. येता जाता इकडं तिकडं थोडंसं उतरून टाइमपास झालाय. तर आल्या आल्या मस्त चहा घेतले अक्काकडे आणि ह्यांची चालले इथं स्वयंपाकाची तयारी. आणि आल्या आल्या आधी आईंचं अण्णांचं छानपैकी असं आशीर्वाद घेतला. तर म्हटलं चहा पिऊनच फ्रेश व्हावं. फक्त आता पापड तळायत राहिले वे. बांधाबांधी केला काय ग तुम्ही? होय. किती लांब आहे शेत? होय. देवपूजा आजची छान झाली का? देवपूजा छान झाली आजची मस्त. तर हे बघा मस्त पूजा झाली अक्काची आजची, एक नंबर. आणि इथं शेताला न्यायची तयारी, तर हे सगळं घेऊन जायचंय. ती भांडे आहेत का? तर हे अक्काचे आहेत सासू सासरे, अण्णा, आई. हाय, झालं सगळं काम? तर आमचं ठेवा ठेवी झालं. तर गजरे आणले. तर एक सुप्रिया ताईला मला एक दे, बाकीचं तुम्ही घाला तू आणि मम्मी. मला एक बाद झालं. हां, आणि ही पिन पिन माझ्या पर्समध्ये आहे का बघ की. चल. तर फ्रेश गजरे आणि हे बघा लगेच अक्काने टकाटक किचन एवढं कामात ना बाई पूर्ण आवरून घेतलंय. हे बघा तिथलं तिथं तिथलं तिथं सगळं स्वयंपाक आहे छोट्या शेगडी. मुलं एकदा मोठी झाली की काहीच असं करावं लागत नाही. जसं की बघा तेजू, मी येताना अगदी साधं सिंपल असं क्लचर लावलेलं, अगदी ढिलं ढिलंच लावलेलं तुम्हाला खरं सांगते. आणि गाडीतून येताना थोडंसं इकडं तिकडं होतंच की. हे बघा तेजू तिच्या पद्धतीनं इकडचे तिकडचे अगदी व्यवस्थित असं केस घेऊन अगदी मला कम्फर्टेबल वाटेल अशा पद्धतीने ना मला चाप लावते. तर ती म्हणाली की मावशी मीच गजरा लावून देते तुम्हाला. तर इतकं भारी फील होत होतं ना. ती मला लावली, मी अक्काला लावली. अक्का इतकी गडबडीत होती ना, गजरा नकोच म्हणत होती, पण तिला मी जबरदस्ती का होईना गजरा माळून घेतलाय. तर इथं आईच्या ह्यांच्या गप्पा चालू आहे, तसं दाजींच्या, ताईंच्या, परत अक्काचं, तेजूचं, सगळ्यांचं गडबड गडबड चालू आहे. जसं की बघा जे काय जेवणाचं साहित्य, पूजेचे जे साहित्य आहे ते सगळं गाडीत ठेवणं. तर त्यांचं घरचं ट्रॅक्टर आहे, जे काय साहित्य आहे ट्रॅक्टरमध्ये ठेवलं आणि त्यांची घरची गाडी आणि आपली गाडी तर असं ॲडजस्ट करून आम्ही सगळे बसलेलो. तर बघा, आपल्या गाडीमध्ये मी, ताई, तेजू ह्यांनी होते. जसं की तेजूच्या हातात बघा आपलं आरतीचं ताट वगैरे होतं. तर आम्ही शेताला पोहोचलोय. तर वळसंगमध्ये ना भरपूर असे पवनचक्की आहेत बरं का, खूप असे पवनचक्की आहेत. तर पहिल्यांदाच ना ह्यांनी या म्हणजे ह्या शेतामध्ये तर असं मळा टाईप केलेला आहे. जसं की बघा, आधी इथं नव्हतं पाणी, त्यासाठी त्यांनी खोदलेले विहीर. तर त्यांच्या घराजवळ विहीर आहे, त्यांची शेती तर तुम्हाला माहितीच आहे, भरपूर अशा फळबाग आहेत. फळबागाला किंवा कुठल्या पिकाला काही कमी नाही. पण आता भविष्यासाठी म्हटलं त्यांना असं उत्पादनासाठी आणखीन एक त्यांनी अशी छानपैकी विहीर खोदलेली आहे. तर हे बघा, साईडला सगळे पवनचक्की दिसणार आणि पहिल्यांदाच मका केलं ह्या रानामध्ये, अगदी जोरात अशी मका बसलेली आहे. तर विहीर खोदायचं काम अर्धवट राहिलेले, तर तुम्हाला सांगते पावसामुळं. तर 50 फुटच त्यांनी विहीर खोदलेली आहे, तरी पण बघू शकता भरपूर असं निव्वळ, काय म्हणतात त्याला, शुद्ध एकदम स्वच्छ असं पाणी. मी तर आयुष्यात पहिल्यांदाच असं पाण्याचा कलर बघितलेला आहे. मी ह्यांना विचारलं असं का कलर आहे विहिरीतल्या पाण्याला सईच्या बाबाला, तर ह्यांनी म्हणले हे तर प्युअर शुद्ध पाणी आहे. कारण की हे बघा साईडचं बघू शकता कोटिंग दगडाचं, अगदी घट्ट मुट्ट खडकातलं हे पाणी आहे. हे पाण्याला भरपूर पाझर असतं, आटत नाही आणि व्यवस्थित निचरा असं होतं. तर अक्का बोलत होती, जो पहिला पाऊस पडला होता ना मिरगाचा, तर पूर्ण तुडुंब अशी विहीर भरलेली होती. तर का हसते मी चला अक्का येईपर्यंत ना मी, ताई, तेजू तर थोडंसं रानात भटकंती करायला चाललंय. तर गाजरं, मक्याचं पीक, आणखीन एक दुसरी विहीर आहे, ती विहीर बघायला चाललोय. तर असे एकूण 3 विहिरी झालेत. पाणीच पाणी आहे कुठं जाईल तिथं. अण्णा चांगलं बांधावर ना फिरते की अजून मस्त चालत घरापासून. तर ही विहीर बांधलेली आहे. ही पण विहीर भली मोठी आहे की.
तिथं पण ग्रीन ग्रीन
70 फूट आहे का हे? हे पण ग्रीनच आहे अगं, इकडे सगळं ग्रीनरीच आहे.
साईडनं 70 आहे.
स्विमिंग सावकाश आहे आजी.
साईडनं
तर सगळे चालू विहीर बघायला. आणि मका पण एक नंबर आले बघा, मस्त पीक आलंय, बेस्ट.
परवा आणि काढली ना आम्ही.
ही का? अगो बाई, सवळ पाणी म्हणून का मस्त सिस्टीम आहे. हे आम्हाला असलं करायला पाहिजे बा, कारण की आमच्या इथे ना सवळ पाणी आहे मस्त.
जाळी असते ती.
ह्यात सगळं अडकते का? मस्त.
कारण क्षार जास्त आहेत ना.
नाही, आमच्या इथे क्षार पण भरपूर आहे हो. बरं आहे बघा हे सिस्टीम.
आणि येऊन चालू वगैरे करायचं नाही, सगळं फोनवर नसते.
हा.
त्याच्यामध्ये ते एक सिस्टम असते, ती बसवायची, मग त्याच्यावरून ना आपण फोनवरती फक्त चालू करायचं, ते चालू होते आपल्या.
मोटर चालू होते.
हो.
आणि इथलं कॉक
ते सगळं ते ऑन करूनच ठेवलेलं असते आधी, पण तिथला खटका जो चालू बंद आपण जाऊन करतोय ना, तो फोनवरून करायचा. त्यामध्ये ते सांगते मोटर चालू करायचं असेल तर एक दाबा.
अरे
आपण सिलेंडर बुकिंग करतो ना तसंच असतं. असतं ते पण.
अक्का त्यांचं घरचं ट्रॅक्टर आहे बरं का. हे बघा, कांद्याचं बी असं सरी पद्धतीनं केलेलं आहे. किती सुंदर असं कांदा आलेलं बरं का, मस्त एकदम छान असं कांदा आलेला आहे. कांद्यामध्येच मिरच्याचे सुद्धा रोपं खूप छान आलेले आहेत. आणि इकडं बघा, तसंच अक्काची पूजेची तयारी चालू आहे. तर पूजा मांडायची असते बरं का छान. तर स्वच्छ असं मस्त ब्लाऊज पीस आणलेलं आहे, पाट वगैरे घरातूनच असं पुसून आणलेलं आहे. जे लाल साडीचे ताई आहेत, तर अक्काची सख्खी थोरली जाऊबाई आहेत. आणि तेजूची इतकी जबरदस्त मदत झाली ना अक्काला, खूप मदत. तेजू पण कालच आले, तुम्हाला तर माहितीच आहे. तेजू आपलं सांगोलेमध्येच बी फार्मसी करते. बऱ्याच वेळेस कमेंट आलते की तेजू आपली काय करते, तेजू आपली बी फार्मसी करते. आणि सगळ्यात आनंदाची गोष्ट तर ती इंग्रजीमध्ये काय तर सांगत होती, जे गोष्टी आपल्याला समजलं नाही तुमच्याशी शेअर करायला काय हरकत आहे. तर मला तर ती काय काय बोलली कळालं नाही, तर एवढंच कळालं की तिला 77% पडले. तर चांगली गोष्ट आहे, कुठली ट्युशन नाही काय नाही आणि पहिलेच वर्ष आहे आणि चांगले मार्क पडले माझ्या मते तर बरं का. फर्स्ट इयरला मला पण खूप चांगलं वाटलं, खूप आनंद झाला. फक्त मी तेवढंच विचारले की कमी पडले का जास्त पडले. नाही बाबा मावशी खूप जास्त पडले म्हणले, चांगली गोष्ट आहे. तर शिकते मन लावून. तर सुट्ट्या आहेत ना, 2-3 दिवस लगातार सुट्ट्या मिळायला आणि घरात कार्यक्रम व्हायला गाठ पडली, त्यामुळं अक्काला भरपूर अशी तिची मदत झाली. तिची जाऊबाईची भरपूर म्हणजे भरपूरच झाली. पुरणपोळ्या बनवायला म्हणा किंवा घरातले जे काय चटरपटर काम असतात हाताखाली जरी केलं तर खूप होऊन जातं. जसं की बघा आता सगळं सामान भरून दिलं, परत हळदी कुंकू लावली, इथं अक्काची पूजा मांडणं चालू आहे. कलश ठेवायच्या अगोदर थोडंसं तांदूळ ठेवले, त्याच्यावरती स्वच्छ धुतलेला कलश मांडले, स्वस्तिक काढले, परत आपलं घरचं श्रीफळ ठेवले आणि विड्याचे पानं, तर 5 विड्याची पानं ठेवलेले लाईनीत. आणि जे काय आपलं पूजेचं साहित्य, हळद, हळकून, खारीक, सुपारी हे सगळं. आणि ह्याला म्हणजे विहिरीच्या पूजेसाठी किंवा बोरच्या पूजेसाठी असो तर कंपल्सरी हरभऱ्याची भिजलेली डाळ लागते. तर हे 5 टाक करून आणले, जसं की बघा मासा आहे, खेकडा आहे, परत कासव आहे, बेडूक आहे. तर हे कंपल्सरी विहिरीमध्ये किंवा बोर वगैरे असं मारल्यानंतर पूजा करताना टाकायचं असतं बरं का. का टाकायचं तर पाण्यामध्ये हे सजीव प्राणी असतात, सजीव प्राणी असतात आणि शुभ मानलं जातं हे जर पाण्यात असतील तर, त्यामुळे हे टाकायचं असतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे साडी नेसवायची होती, तर साडी नेसवायचा कॉन्ट्रॅक्ट अक्काने माझ्याकडे दिली. मला ना खरं सांगू का, खूप लवकर साडी नेसवायला आवडतं, खास करून महालक्ष्मी असो किंवा गुरुवारची आपली पूजा असो किंवा कोणाची वास्तुपूजा असो. जसं की बघा माझ्या नंदेची ताईंची ना वास्तुपूजा होती, मी खूप छान किचनवरती असं छान साडी नेसून कलश वगैरे सजवलेले होता. खूप सोपी पद्धत आहे, पटकन काय करायचं, आपलं ब्लाऊज पिसा एवढा मापाचं साडी ठेवायची, पटपट पटपट निर्या करायचं. आणि दुसरी गोष्ट पोल होतं, बरं झालं म्हटलं, आपलं आडणीप्रमाणे साईज होती. मग मी काय केलं, एक तार बांधलेलं होतं, त्या तारेमध्येच पटकन निर्या खुपसली. तर त्या बाजूला मला हात जाईना, ताईंना म्हटलं थोडंसं मला हे पदर काढून द्या. ताईंनी पदर वगैरे मला घ्यायला मदत केली, कारण की पूजा मांडली होती, रिस्क मी घेऊ शकत नाही. आणि आहे असंच त्याच तारेमधून आपलं पिन लावल्यासारखं पदर वगैरे काठ वगैरे बाजूला काढलं. तुम्हाला सांगू का, फक्त 2 मिनिटामध्ये मी साडी नेसवलेली होती. अक्का खुश.
की माझं एक काम हलकं झालंय. तर हे बघा, अक्काने छान अशी पूजा मांडलेली होती. मी सुद्धा पूजा करून घेतली. लागलंच ना ओटी भरून घेतली. ओटी काय अक्काचीच होती, माझी काय नव्हती. तर ओटीसुद्धा भरून घेतली. तर अशा पद्धतीने छान पूजा झालेली आहे. आणि कशी वाटली मी साडी नेसवलेली अक्काची पूजा हे नक्की सांगा. तर अभिषेक करायचं होतं ह्या टाकांना. फक्त केळी सोडले तर सगळं तूप, दूध, मध, फुलं जे काय अभिषेकसाठी लागतंय तर सगळं ह्या डब्यामध्ये अक्का घरातूनच खरोबाई खूप तयारी करून आलेली. तर अभिषेक वगैरे दाजींनी असं करून घेतलेले, जेणेकरून आपल्या विहिरीमध्ये आपल्याला अर्पण करायला बरं पडतंय. तर दोघं जोडीने अशी पूजेला बसलेले होते. हे बघा, अशा पद्धतीनं छान अभिषेक करणं चाललंय. परत आपलं दुसरं पाणी, तर दोघांचं छान असं पूजा चालू आहे. <laughs> तेजूबाई आपली बघायला लागली की पप्पा मम्मी हे काय करतात. खरं सांगू का, मी पहिल्यांदाच विहिरीची पूजा कशी असते बघितले. ह्याच्या आधी मी विहिरीची पूजा कधी केलेलं बघितलं नाही. हां, बोरच्या सवाष्णी जेवायला जायची, होलची पूजा वगैरे बघितलं, पण विहिरीची पूजा जर बोलली तर फर्स्ट टाइम अक्काचंच बघितलंय. त्यामुळं मला आता आयुष्यभर ही गोष्ट लक्षात राहणार आहे बरं का. आणि अक्काला पण मानायला पाहिजे, कधी पहाटेचे 3 वाजता उठलेली, 3 वाजता जी उठलेली, जी तिचं काम चालू होतं ते तिचं काम का चालूच होतं बरं का. आणि तुम्हाला माहिती आहे अक्काचे जनावरं भरपूर आहेत. मला तर ना पूर्ण अक्काचं घरापासून जे एरिया आहे ना आता इतकं सुंदर झालं आहे पावसामुळं पिकं वगैरे, पण जायला अजिबात वेळच मिळाला नाही. तुम्हाला काय सांगू, खूप म्हणजे खूप दगदग झाली. अक्काला तर झालीच झाली. आम्ही पण त्या शेताला गेलो आणि विहिरीच्या पूजेनिमित्त शेत पण बघणं झालं. आणि विहिरीच्या पाण्याचं कलरचं जर बोललात तर कलर पण मी पहिल्यांदाच बघितलं बरं का. असं एकदम शुद्ध असं पाणी होतं. त्यामुळं खडकातल्या रानामुळं पण मी ह्यांना विचारलं तर कलर असं काय, तर अगदी निवळ सूत म्हणतात ना पाणी, तसं ते पाणी होतं. प्रत्येक गावची एक प्रत्येक वेगळी पद्धत असते. जसं की मी हे पहिल्यांदा बघितले, जसं वास्तुशांतीला डोक्यावरती कलश तांब्या असतो त्याप्रमाणे अक्काने डोक्यावरती कलश तांब्या घेतले. दाजींनी आपलं हरभऱ्याची डाळ भिजलेली, जसं की म्हणजे बिना मिठाचं भात आणि दही विहिरीच्या बाजूला शिंपडायला. आणि तेजूबाईचं काय काम होतं तर घरच्या लेकीनं आता जसं आपण लग्नामध्ये ना धागा आपण हे करतो बघा, कलश मांडून आंघोळ वगैरे असते बघा, साईडनं आपण दोरी वगैरे गुंडाळतो, चारी बाजूला तांब्या ठेवून. तर इथं काय चाललंय मी तुम्हाला सांगते. चारी बाजूला जसं की उदीचं काम दगड मांडून देणं, तेजूबाईचं काम आपलं कलशमध्ये आपण कसं आपण नवरा नवरीमध्ये ठेवतो आणि त्यांच्या आई वडिलांना आंघोळ घालताना आपण सूत गुंडाळतो, सेम त्याच प्रकारे पाच एडा घ्यायचे. इतकं हसले आम्ही सगळं, इतकं हसलो का, एक तर वरून ऊन, अक्का दमली, दुसरी गोष्ट खूप असं डिस्टन्स होता. आणि ते झाल्यानंतर नैवेद्य वगैरे झालं आणि एक देव करायचा असतो म्हणे, असं शेंदूर वगैरे फासून ते कंपल्सरी असतो. तर प्रत्येकांच्या रानामध्ये एक देव असतो. तर ह्याच्या पुढं कुठली वेळ अमावस्या असो किंवा आपलं कुठलं शेती संदर्भात सण असो, तर ह्या देवाला निवद, पाणी, नारळ करायचा असतो. या सगळ्यांच्या रीती चाली झाल्या का, तर लगेच आयर करायला घेतलं. तर अजून अक्काचे सासू सासरे आहेत ना, त्यांचं मान पहिल्यांदा आहे बरं का. तर अण्णांना आणि आईंना आयर करणं चालू आहे बरं का. तर खूप छान वाटत होतं. आणि अशी पद्धत कोणाकोणाच्या इथं आहे बरं, मला सांगा बरं का. सूत गुंडाळायचं लेक माणसांना बरोबर पाच फेरी, डोक्यावरती कलश, असं म्हणजे छान बघायला तर छान वाटते, पण उन्हामुळं खूप असं म्हणजे आपदा झाली म्हटल्यासारखं चालेल अक्काला. आणि एकतर खाली असे खडकं आणि दगडं जे विहिरीचे मुरुम वगैरे काढलेलं होतं ना, त्यामुळं मी तर हे पहिल्यांदाच बघितले होते. मी म्हणत होते एकच फेरी मारा, पण तसं नाही, आमचे दाजी नियमाचे पक्के आहेत, पाच तर पाचच फेरी मारलं. तर चांगली गोष्ट आहे, रीतीभाती आपल्याला पण माहिती पण असणं गरजेचं आहे आणि पुढच्या पिढीसाठी पण अशा प्रथा चालू ठेवणं छान आहे बरं का. म्हणजे आपल्या पुढच्या भविष्यासाठी, आपल्या विहिरीच्या पाण्यासाठी, आपल्या पिकांसाठी तर चांगली गोष्ट आहे. तर नेक्स्ट टाइम मी कुठं जाईन तर मी नक्की सांगेल बरं का, असं करा तसं करा, जेव्हा मी कुठं जाईन तेव्हा. तर हे आपण घेतलेली साडी हे बघा. तर तुम्ही म्हणताल घडे अशी काय झाले, गेल्या गेल्या आई नवी वगैरे मी दाखवले होते, गडबड आम्ही तसंच आलेलो होतो ना त्यामुळं. तर अजून एक ह्यांच्या गावची पद्धत सांगते. ही जी काही शिदोरी आहेत ना, तर ह्याच्यामध्ये एक एक पाट्या आहेत आणि प्रत्येकाने काय तर काय आणले, कोणी केळं आणले, कोणी रवा साखर आणले, ज्याचे ज्याच्या ऐपतीनुसार आणले. आणि प्रत्येक ज्याच्या बाया आले प्रत्येक टॉवेल टोपी साडी आणलेली. तरी मी विचार करते बाई, ह्या बायका सगळ्या काय आणायला लागलेत हातात. तर ह्यांच्या गावात अशी पद्धत आहे, कोणाचंही विहिरीचं बोरचं काम असू द्या, म्हणजे असं सवाष्ण्या असो किंवा बोलवलेलं असो, तर आपापल्या ऐपतीनुसार असं गारवा आणतात आणि त्याला हळदी कुंकू लावतात, नावं घेतात, उकाणे घेतात. तर इथं उकाण्याचा कार्यक्रम चालू आहे. थोडंसं कलकल कलकल आवाज होता, स्पष्ट का येत नव्हता, त्यामुळं मी नाही घेतलं हे. म्हणजे मी पण ऐकले नाही, तुम्हाला खरं सांगायला काय जाते. तर हे बघा, प्रत्येकांच्या अशा म्हणजे पाटीमध्ये काहीतरी काय आहे. जसं की बघा ह्या पाटीमध्ये आहे रवा, साखर, नारळ आणि साड्या वगैरे आणतात. आणि दुसऱ्या पाट्यामध्ये मला वाटतं बाकीच्या सगळ्या ज्या बायका आहेत ना, तर सगळ्या बायकांनी केळंच आणले होते, 100% केळंच होते. तर परत नंतर नाही काय करतात, अक्का तर अशी करते, मी बघितलं आता. तर अक्काचं आयर सगळं झालं का, ती लगेच काय केली, ह्यांच्या पाठीमध्ये मी नेले थोडीशी जिलेबी, ह्यानेच कुणी कुणी आणलेले, परत चार चार केळं, थोड्याशा तिनं काय बनवले ते. आणि प्रत्येक बायकांना बघा, तर तिनं सुद्धा साड्या आणलेल्या, तर लगेच तिथल्या तिथं फिरवलं अक्कानं. तर इथं सवाष्णीचा जेवायचा कार्यक्रम चालू आहे. मळ्यात म्हटल्यानंतर हे बघा, जसं आपण वेळ अमावस्येला जातो तसंच. तर दाजीने खूप छान सोय केलेली आहे बसायला. बघा किती साफसफाई, परत वरती येऊन लागू नये म्हणून असं चवळ, असं काय म्हणतात त्याला, चवळ आपलं मंडपाप्रमाणे दाजीनं लावलेलं खाली चवाळ. तर इथं प्रत्येकाचं मदत करणं चालू आहे. मी पण जेवायला बसणार होते, पण म्हटलं आधी अक्काला मदत करावं. जसं की बघा ताटं, वाटी, कोण कुरुडे, कोण पापडी, कोण भजी, कोण पाणी, ज्याला जमेल ते सगळं देतात. आता काय करू, तुम्हाला काय सांगू, इतकी गरमी होती ना, इतकं छान तेजूनं मला छान विंचरलं होतं. शेवटी मी केस मात्र वर बांधले, कारण की जबरदस्त गरमी पण होती आणि आपल्याला जेवायला पण वाढायचं होतं. केस वगैरे जायला नको म्हणून मी बांधूनच घेतले होते. आणि वातावरण बघा किती चांगलं आहे अक्काच्या शेतामधलं. तर एक प्रकारचं छानच वाटतं बरं का, रोजच्या कामाच्या दगदगीतून काय तर थोडंसं वेगळं. काल तसं बघायला गेलं तर दिवस पूर्ण माझा मळ्यातच गेला. आज पण बघायला जर गेलं तर मळ्यातच गेला असं म्हटलं तर चालेल, पण आनंद ह्याचा होता की सगळं एकत्र होतो. अक्का म्हणा, दाजी, मी, आई, अण्णा, हे सवाष्णीचा कार्यक्रम खूप छान, थोडंसं वेगळं. घरात कोणीही सवाष्णी घालतं, पण मळ्यात नेऊन सवाष्णी घालणं म्हणजे खरंच खूप कठीण आहे. आमच्या इथल्या तर बायका तुम्हाला सांगू का, मी बऱ्याच जणांच्या होलच्या विहिरीच्या सवाष्णीला जाते आमच्या गावात पण. पण काय करतो आम्ही, एका ते दोन तीन बाया सवाष्ण्या नेतात संगे, त्यांच्या कुठं मळ्यात तिथे हळदी कुंकू करतात, गारवा टाकतात आणि जेवायला घरी येतात. का ते पण सांगते. कधी इतकं सगळं सामान न्यायचं, हे आमटी, भात, भाजी, ताटं आले, वाटी आले, तांबे आलं, पाणी आलं, सगळं सगळं आलं, जसं की वटीचं सामान सकट. पण आमच्या अक्काचा हात ठेवतात तसं काय नाही. विहिरीचे सवाष्ण म्हणजे विहिरीच्या सवाष्ण्या तिथंच जेवू घालायचं शेतामध्ये. तुम्हाला सांगते, मिठाचा डबा, त्या डब्यामध्ये छोटंसं चमचा, असं बरंच नियोजनबद्ध अक्कानं सगळं आणलेलं बरं का. तुम्हाला काय सांगू, म्हणजे कुठल्याच गोष्टीची कमी पडली नाही किंवा गडबड झाली नाही किंवा धांदल उडली नाही. सगळं जिथल्या तिथं सगळं व्यवस्थित अक्कानं आणलेलं होतं.
सुवासने जेवल्यानंतर त्यांना वाट्याला लावलं अक्काने. जसं की बघा, त्यांनी जे जे गारवा आणला होता त्यांच्या त्या पाट्यामध्ये केळं, परत जिलेबी थोडं आणि त्यांना परत आहेर वगैरे केलं आणि तेही सुद्धा घरी गेल्या. सगळ्या गड्या माणसांचं जेवण झाले. दाजींचे पण बरेच मित्रमंडळ आलेले होते. असे मला वाटतं पुरुष मंडळ 10-12 होते आणि बायका 10-12, तर 25-30 जणांचं असं जेवण झाल्यासारखं झालं. तर आता पूजा वगैरे काढणं चालले, घरी जायचं टाईम झाला ना. आता सगळे आवराआवर करून तेजूचं, उदीचं, दाजींचं ट्रॅक्टरमध्ये सामान ठेवणं चालू आहे. आबाळ पण भरपूर असं आलेलं. तर इथं माझं आणि अक्काचं ना पूजा काढणं चालू आहे. जे काय केळी वगैरे आहे कुठल्या तर गाईला देईल आणि जे काय तांदूळ होतं आम्ही तेथेच पक्ष्यांना आम्ही पसरलून आलेलो होतो, पक्षी खात्याला. तर मला पण आता पुढं जायची घाई चाललेली होती, मी पण निघाले आता. तर हे बघा, सगळे मला बाय करायला आलेत. तर छान वाटलं मला पण अक्कासोबत तेईसोबत दिवस घालवून. कसं वाटलं आजचा ब्लॉग अक्काच्या गावाकडचा नक्की कमेंट.